नमस्कार मित्रांनो, Ashu recipe सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे हरभऱ्याच्या पानांची भाजी. इथे शेतामध्ये मी छान छान हिरवी गार आणि कवळी कवळी भाजी मी खुडून घेत आहे. शेतामधून मस्त फ्रेश भाजी मी तोडून आणलेली आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी ही स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेणार आहे. अशा प्रकारे मी इथे ही बारीक चिरून घेतलेली आहे. आता रेसिपीला लागणारं साहित्य बघूया. एक वाटी भिजवलेली तुरीची डाळ आणि बेसन घेतलेलं आहे. मसाल्यासाठी लागणारं साहित्य सहा ते सात मी हिरवी मिरची घेतलेली आहे, पाच ते सहा मी लसण पाकळी आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे. हे सर्व आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक फिरून घेणार आहे. अशा प्रकारे मी हे मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आता मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण आता तेल घालून घेणार आहे. एक चमचा मी जिरा घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये हरभऱ्याची भाजी घालून थोडं परतून घेणार आहे. अशा प्रकारे ही भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे. आता आपल्याला त्यामध्ये मसाला घालून घ्यायचा आहे. मसाला घातल्यानंतर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. इथे आपण अर्धा ग्लास अजून मसाल्याचं पाणी घालत आहे. मसाल्याचं पाणी घातल्यानंतर छानपैकी त्याला मिक्स करून घेणार आहे. आणि आता आपली भिजलेली डाळ आपण त्यामध्ये घालणार आहे. अशा प्रकारे मी ही डाळ घातल्यानंतर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी आता बेसन घेणार आहे. बेसनमध्ये मी थोडंसं पाणी घालून त्याला फेटून घेणार आहे. अशा प्रकारे मी हे बेसन फेटून घेतलेलं आहे. आता आपण हे कढाईमध्ये घालूया. इथे मी कढाईमध्ये बेसन घातलेलं आहे आणि थोडंसं वरतून पाणी मी अजून घालत आहे. आता छानपैकी त्याला मस्त मिक्स करायचं आहे.
आता आपण थोडीशी हळद घालणार आहे आणि चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर छानपैकी त्याला मिक्स करायचं आहे. पारंपरिक पद्धतीच्या भाज्या जर तुम्हाला आवडत असेल तर वरती दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तुरीच्या घुगऱ्याची रेसिपी बघू शकता. अशा प्रकारे हे आपल्या भाजीला आता उकळी येत आहे. आता आपण फोडणी घालून घेणार आहे. इथे मी फोडणीच्या छोट्या कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण लसणाची कांडी घालत आहे आणि दोन हिर लाल मिरची घालत आहे. लाल मिरची घातल्यानंतर आपली फोडणी आपण कढईमध्ये सोडत आहे. वरतून फोडणी घातल्यानंतर या भाजीला खूपच छान टेस्ट येते आणि चवदार लागते. अशा पद्धतीने तुम्ही हरभऱ्याच्या पानाची भाजी कधी बनवली आहे का? नसेल बनवली तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.